मंडळी, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला लोकांच्या फुकट असलेल्या वस्तू वापरण्याची फार सवय लागलेली आहे. दुसऱ्यांनी आपल्याला एखादी वस्तू फुकट दिली की आपण ती वापरतो. पण मंडळी, काही अशा गोष्टी आहेत की ज्या दुसऱ्याने दिल्या तरी आपण वापरायच्या नसतात, कारण त्या जर आपण वापरल्या तर त्याचा बरा वाईट परिणाम आपल्या जीवनावर होत असतो. तर मंडळी, अशा कोणत्या वस्तू आहेत की ज्या आपण वापरल्या नाही पाहिजे? दुसऱ्यांना देऊ द्या हो, दुसऱ्याने दान जरी केल्या तरी त्या आपण वापरायच्या नाही. मग त्या कोणत्या गोष्टी आहेत आणि त्या वापरल्यावर आपल्या जीवनामध्ये काय परिणाम होतो हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि मंडळी, नक्की जर तुम्ही त्या वस्तू तुम्हाला दुसऱ्यानं दिल्या तर त्या वापरू नका. त्या वापरल्या की तुमच्या जीवनाचं वाटोळं झालं म्हणून समजा. त्याच गोष्टी सांगण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ मी बनवत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि नक्कीच बघा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की लोकांनी जर तुम्हाला काही वस्तू दिल्या तर तुम्ही त्या वापरू नका. आपल्या इंग्रजी भाषेमध्ये त्याला सेकंड हँड वस्तू म्हणतो, म्हणजे दुसऱ्यांनी वापरलेल्या वस्तू वापरणे, तर त्या तुम्ही टाळायच्या आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा की आपण दुसऱ्याने जर आपल्याला एखाद्याने कपडे वापरायला दिले आणि त्यानं वापरलेले ते कपडे असतील तर कृपया हात जोडून विनंती आहे, तुम्ही त्याने दिलेले कपडे वापरू नका. कारण त्याचे कपडे जर आपण वापरले दुसऱ्यांचे तर त्या कपड्यांच्या माध्यमातून त्या व्यक्तीचे सगळे गुणदोष तुमच्यामध्ये प्रवेश करत असतात. ती सगळी नकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये प्रवेश करत असते आणि त्याच्या जीवनातल्या सगळ्या अडीअडचणीचा काळ तुमच्या जीवनामध्ये येत असतो. म्हणून मंडळी, तुम्ही त्या माणसाचे कपडे वापरू नका. मंडळी, दुसरी गोष्ट आहे बघा, दुसऱ्यांची वापरलेली बूट आणि चप्पल. आता बघा, बऱ्याच वेळा काय होतं, आपली चप्पल तुटली की आपल्याला एक घाण सवय असते, नाही रे तुझी चप्पल मला 2 मिनटं दे, मी घालून वापस लगेच घेऊन येतो. तर मंडळी हा, आणि हे जाऊ द्या हो, सगळ्यात सोपी गोष्ट. बऱ्याच वेळा काय होतं, चपला चोरणारे, बुटं चोरणारे लोक सध्या वाढलेले आहेत. तर हे काय करतात, दुसऱ्याच्या चपला चोरतात, दुसऱ्याचे बुटं चोरतात. चोरू द्या हो, आपण काय म्हणतो, काय साडेसाती गेली, जाऊ द्या गेली तर. पण मंडळी, ते तर आपण ढोबळ मानाने म्हणतो, पण खरंच जर आपण दुसऱ्याची चप्पल आणि बूट वापरली तर त्या व्यक्तीला जी शनीची साडेसाती लागलेली असते ती शनीची साडेसाती आपल्याला लागत असते. म्हणजे काय, दुसऱ्याचं डोकं पाप आपल्या डोक्यावर घेणं म्हणजे काय, देखे पुढिलांचे वजे आपुल्या माथा घ्यायचे, दुसऱ्याचं वजा आपल्या पाठीवर आपण घेत असतो. म्हणून जर दुसऱ्याची चप्पल बूट आपण वापरत असेल तर आपल्याला त्याची साडेसाती लागते. मग मंडळी, आता तिसरी वस्तू आहे बघा, घड्याळ. आपण आपल्या आयुष्यामध्ये कोणाची वापरलेली घड्याळ कधीच वापरायची नाही, कारण ही घड्याळ जर आपण वापरली ना मंडळी, तर त्या व्यक्तीचा जो वाईट काळ चालू असतो तो वाईट काळ आपल्या जीवनामध्ये येतो. आणि म्हणून लक्षात ठेवा, जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा भविष्यकाळ चांगला व्हावा तर तुम्ही कधीच दुसऱ्याचं घड्याळ वापरू नका, ही तुम्ही खबरदारी घ्या. आणि मंडळी, शेवटची गोष्ट आहे की दुसऱ्याचे दागिने वापरू नका.
कारण दुसऱ्याचे दागिने जर आपण वापरले तर त्या दागिन्याच्या माध्यमातून आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या आर्थिक अडचणी येऊ शकतात. माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊ शकते. बऱ्याच वेळा काय होतं, लगन सराईमध्ये बायकांना गडबड असते दुसऱ्यांना दागिने देण्याची. मग कोणी कोणी काय करतं, कोणाचं मंगळसूत्र आणतं, कोणी कोणाचे जोडवे आणतं, कोण कोणाचे काय आणतं. तर खबरदार मंडळी, बायकांना माझी विनंती आहे, महिला मंडळींना माझी विनंती आहे, दुसऱ्यांना दागिने वापरायला देऊ नका किंवा तुम्ही कोणाचे दागिने वापरायला आणू नका. याने काय होतं, तुमच्या घरामध्ये घटस्फोटाचं प्रमाण वाढतं. म्हणून मंडळी, या गोष्टी आहेत की त्या तुम्ही टाळल्या पाहिजे. या गोष्टी तुम्हाला कोणी कितीही दिल्या तरी त्या वापरू नका. हे सगळे परिणाम त्याच्यामुळे होत असतात. तर मंडळी, सगळी माहिती आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेली आहे. ही सांगण्याचा मी प्रयत्न प्रामाणिकपणाने केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.